नमस्कार मंडळी, Bigg Boss Marathi season 5 या कार्यक्रमात एका अभिनेत्याची वाइल्ड कार्ड एन्ट्री होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. विशेष म्हणजे या अभिनेत्याने याबाबत एक हिंट दिली आहे. नुकतंच Bigg Boss मराठीच्या घरातील एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये निकी घनश्यामला किस करताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी मिश्र प्रतिक्रिया दिल्या. एका अभिनेत्याने या व्हिडिओवर आणखीन काय काय बघावं लागन असा कमेंट केला. या कमेंटला एका मराठी अभिनेत्याने कमेंट करत कदाचित मलाही बघावं लागेल असं म्हटलं आहे. आणि हा अभिनेता म्हणजे पुष्कर जोग. पुष्करने केलेल्या या कमेंटमुळे तो बिग बॉसच्या घरात वाइल्ड कार्ड एन्ट्री घेणार असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. Bigg Boss मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये पुष्कर जोग सहभागी झाला होता. यानंतर तो आता Bigg Boss Marathi 5मध्ये वाइल्ड कार्ड एन्ट्री घेणार असल्याची शक्यता आहे. तर तुम्हाला पुष्करला Bigg Boss मराठीमध्ये पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.